नमस्कार, मी Rahul Kulkarni. सभाबाई, लसूण कुठं रानात लावायचं आहे का? बघू बघू.
हो, राहत काय.
बारामतीमध्ये आहोत आपण. कोणतं गाव?
पिंपळी, पिंपळी.
आणि किती जनावर आहेत तुमच्याकडे?
3.
जर्सी?
हा, जर्सी 3, साधं कालवड एक.
बर, किती चालते एका टायमाला?
हां,
एका टायमाला किती चालते जर्सी?
12 13, 12 13.
बर, बघू लसूण. हे काय करायचं त्याचं?
फोडायचं ना, असं रेग वाढायची आणि त्यात असं खवायचा, असं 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 लावायचा रानात आणि पाणी द्यायचं, खत टाकायचं.
हा, दर तुझ्या हातात. काय कसा रोजगार चालू आहे? बाईला किती रोजगार आहे?
300 रुपये, 300 रुपये, 300.
हो मॅडम, तुम्ही का गेले पलीकडे? बरं जाऊ दे.
लय प्यायला लागले.
सभाबाई ऐका, निवडणूक चालू आहे, कोण निवडून येणार?
हां हां, आता तुम्ही सांगा ना ते त्यांना देऊ.
अख्ख्या महाराष्ट्राला इथले लोक सांगतात, आम्ही तुम्हाला काय सांगावं बरं?
हो,
हां, ह्यांचं ऐकू. हां, कोण निवडून येणार?
दादाजी ना,
दोन दादा आहेत की मग आता इथं.
अजित दादा.
कशामुळं? कशामुळं?
कामच तशी केली आमची त्यांनी.
रस्त्यापासून सुरुवात,
हां,
रस्त्यापासून सुरुवात करावं लागेल मग.
ह्या रस्त्यापासूनच सुरुवात आहे महत्वाचं.
या इकडं. हां, रस्त्यापासून सुरुवात करायची. काय रस्ता, कसला रस्ता?
आम्हाला रस्ता चांगला व्यवस्थित करून दिलेला आहे आणि गावागावात जे जे हे येते कॉलनी त्या त्यांना रस्त्याची कामं करून दिली त्यांनी.
हां, पण ते साहेबांची साथ सोडली ह्या वयात शोभत नाही ना असं करायला.
असू द्या ना, का अहो त्यांनी तरी का साहेब बी त्यांचंच आहे इथं, साहेब बी त्यांचंच आहे इथं.
ए मा इकडे का माय. ह्या वेळेला ती एकसारखं नाही, ती जरा बाजूबाजूला आहेत.
असू द्या की तरी मग साहेब देणार त्यांना, शेवटी पुतणीच आहे.
ती बी पुतणी, ती आता नातू आहे.
हो ना, तर
आधी आधी. अच्छा बाई बोला,
काय बोलू?
काय आम्हाला काय माहिती.
आम्ही बारामती स्वामी समर्थ सेवा करतो.
हां
जर गुरुवारी जातो सेवा करायला.
बरं, अभंग येते काय कदा?
नाही, माळा आहे पण नाही.
नाही.
आणि सेवा करतो नाही माळे गळ्यात.
नॉनव्हेज वगैरे काय? हां, तेच मी म्हणून, तेच माळकरी माणसं फार हे अस.
35 वर्ष झालं मठात मठात स्वामी समर्थाच्या मठात सेवा करतो 35 वर्ष.
तुला ते लाडक्या बहिणीचे आले असतील पैसे?
नाही, संजय गांधीचे मिळतात मला.
अच्छा, आलं ठीक. हां, तुम्ही काय म्हणले, रस्त्याची कामं केली?
रस्त्याची मंजुरीकरण, शेतीसाठी थोडीशी योजना.
हां, काय नाव तुमचं?
सचिन ठेंगल.
शाळेचं काम
पण ना तुम्ही करेल की आता पुढं.
करेल ना, बरोबर आहे की, पण त्या अनुभवाच्या ह्याच्यावरती दादांचा प्रभाव जास्त आहे ना आपल्या परिसरात.
बरं.
या शिक्षणाच्या बाबतीत झालं,
मुलांना सहकार्य.
बर,
इतर इतर काही म्हणजे घडामोडीच्या बाबतीत दादांचं वर्चस्व जास्त आहे इथं जरा.
मग लोकसभेला काय झालं होतं मग?
लोकसभेला थोडा फरक पडला ना.
लय चतुर माणसं तुम्ही. हा,
तसं बाकीच्या गोष्टी बघितल्या तर थोडंसं म्हणजे दुर्लक्ष केलंय दादाने बी पाठीमागच्या काळात.
हां. ते म्हणले का मला माफी द्या बाबा काय.
द्राक्षाच्या ह्याच्या बाबतीत थोडंसं जरा त्यांनी आमचं लावून धरा पाहिजे, कारण का द्राक्ष काढायची वेळ आली ना, द्राक्ष लावायला त्यांनीच लावल्या, आता काढायची वेळ आली तरी कुणी म्हणजे कुणी साहेबांनी बी नाही आणि दादांनी बी नाही, ह्या वेळेस लक्षच घातलेलं नाही.
हम्म. हां. हम्म. दोघांनी लक्ष दिलं नाही. बारामतीतून किती किलोमीटर अंतरावर आहे?
5 किलोमीटर इथून बरोबर 6 किलोमीटर भरत.
हां. ओ अभंग येत आहे म्हणा तुम्हाला अभंग. हां, 5 किलोमीटर आहे बारामती इथून आणि लक्ष दिलं नाही ते दोघांनी पण दिलं नाही.
हा इथून. हा, त्यांनी थोडी दखल घ्यायला पाहिजे होती जास्त करून, असा विषय.
हम्म. कसं आहे?
हा बरं आहे.
कसं आहे? कोणाचं?
काय
साहेबाचं बरं आहे का दादाचं बरं आहे?
दादाचं बरं आहे बा, दादा साहेबाचं बरं आहे.
आणि निवडून कोण येणार? निवडून
दादा देणार.
कोणता दादा?
हा शरद शरद पवार.
कोणता दादा? अरे निवडून कोण येणार?
आता निवडून येणार होता तो, तसं काय सांगता येत नाही आपल्याला.
नाही. आणि आपला ठप्पा कोणावर आहे?
हा म्हाताऱ्यावर.
आपला ठप्पा <laughs>
जे जे त्याला खुणा आहे तेच की
मी लगेच. आणि तू कुठं निघालती माय?
मी आपली
हा कुठं? हे साधी माणसं आहे सगळी. ह
आम्ही साधच आहे, आम्हाला काय.
तेवढे लाडक्या बहिणीचे आले असतील पैसे.
खरं म्हणजे आम्हाला आलं नाही बरं का, आम्ही घेतलं पण नाही तर आमचं ते पहिलं खरंच नाही तर आम्हाला काहीच नाही आलं खरं सांगायला.
असो काय करावं?
काय करावं म्हणजे नाहीच तर.
कसला मोबाईल आहे? चांगला मोबाईल आहे का?
हम्म.
वा जिओ. हम्म.
आल्या म्हणलं असतं की आम्हाला मिळलंय सगळं म्हणून.
हम्म.
हो,
आणि मग आता मतदान
करायचं की
कुणाला?
आता काय आपलं सगळी देतील त्याला द्यायचं.
बरं, इकडे लोक कोणाबद्दल बोलतात जास्त जरा?
हां, आता एवढं आपण चौकशीच करत नाही आपल्यापुरतं आपण.
इकडे कोणाबद्दल बोलतात? लय चतुर. आई साहेब बोलतात की हे आहेत की बऱ्याच वेळ जर कोण दिला लसूण त्यांना? अरे लसूण कोणी दिलाय?
अहो आता तिकडनं आणलं असेल त्यांनी.
आणि तुम्ही कुठं राहता?
मी काय इथं माऊली बंगला.
ही माऊली बंगला तुमचा आहे का? सगळे बंगलेच आहेत वाटेत. हा, बारामतीला पावसाची सुद्धा गरज नाही. मी नेहमी म्हणत असतो बारामतीत पाऊस नाही पडला तरी चालतंय, पाणी आहेच इकडून ते.
पवार साहेब आहेत ना, म्हणून पावसाची गरज नाही का.
कोणते कोणते पवार साहेब?
आपले हे शरद पवार.
बरं का, ते आणि पवार साहेब एका बेंचवर बसले 10वी पर्यंत,
आमचे आज आमचे
अरे इकडे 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 मारे.
एका वर्गात एका बेंचवर बसलेले दोघं,
हा
आमचे आजा सासरे आणि शरद पवार साहेब ह्या ॲग्रोचं उद्घाटन होतं त्यावेळेस दोघांचा फोटो आहे आमच्या आजी सासऱ्यांचा.
हम्म. बरं, ह्यांचा परिचय करून द्यायचा राहिला महाराष्ट्राला. इकडे बघू, काय नाव तुमचं?
कृष्णा गोविंद ठेंगल.
आणि तुम्ही आणि पवार साहेब दोघं
हां, एका वर्गात होतो आम्ही काट्याच्या वाडीला.
एकाच बेंचवर.
एका बेंचवर का वर्गात?
हो हो, नाही एका वर्गातच होतो.
एका बेंचवर बसायचं का?
आणि तवा खोडकर होते का आता खोडकर आहेत?
कोण होतं तेव्हा सगळं सगळं आता मागले सगळे विचारून काढ, काय काढायचं काय करायचं आता?
हा? हो. <laughs>
सांगायचा अनुभव सांगायचा काय
हम्म.
मागले काय करायचं?
काय कसं होतं साहेब, कसं
मागले ती मागले गेले, आता आपलं आहे ते सरले.
चांगलंच होतं.
हम्म.
पहिल्यापासून लागले.
पहिल्यापासून चांगलंच आहे.
बरं, आता मी तुम्हाला सगळ्यांना थेट विचारणार आहे, आता कोणाला निवडतील बारामतीकर सांगा बरं. माय सांग.
तुतारीच.
तुतारी.
शरद पवारच.
दोघ जण वेगळं बोलले, तुम्ही वेगळं बोलता. एकाच घरातले आहेत तुम्ही सगळे?
नाही नाही, आम्ही वेगळे वेगळे.
हां, तुम्ही वेगळे. अच्छा अच्छा. आपण कोणाला निवडायचं?
अजितदादांनी काय आमचं कामच नाही केलं तर.
आणि काय पवार साहेब थोरले साहेब येऊन करणार आहेत का?
आम्हाला मध्ये लय गरज होती, तुम्हाला सांगते, आम्ही नोटीस भर पाठवून दिली तर आमचं काही दादाने उचललं केलं सुद्धा नाही, बघितलं सुद्धा नाही,
हां. तुम्ही काय शासकीय कर्मचारी आहेत काय? हां हां हां.
बघितलंच नाही. म्हणून आम्ही दर बारीने मागच्या बारीने बी आम्ही तुतारीला दिलं तर आता बी आम्ही तुतारीलाच.
बरं. हां, काय तुम्ही काय सांगत होते? काय अडचण काय झाली होती
अडचण काय नाही, ती आमचा घरगुती प्रॉब्लेम होता. आम्ही नोटीस वगैरे दिली होती दादांना, दादांच्या PNला, दादांना.
कोणाला? अजित पवारांना नोटीस दिली होती?
अजित म्हणजे नोटीस म्हणजे जे अर्ज वगैरे दिला होता, जे नोटीस आम्हाला अर्ज दिला होता, पण त्याच्यावरती आम्हाला काही प्रतिक्रिया भेटलीच नाही.
अच्छा, तुम्ही अर्ज दिला होता ना. बरं बरं. काय नाव तुमचं पूर्ण?
विशाल राजेंद्र ठेंगल.
विशालराव. ही झाली वैयक्तिक गोष्ट. सगळ्या मतदारसंघात काय परिस्थिती आहे?
आता मतदारसंघामध्ये अजित पवारांचं जरा थोडंसं उचलून दिसतंय, पण त्यांना निवडणूक एवढी काही सोपी जाणार नाही.
फक्त उचलून आहे.
हा, उचलून फक्त ते थोडक्यावर झाला तर विजय 4-5 हजारावर होऊ शकतो. हे असं लाख आणि 1.5 लाख आणि आता विजय एवढाही नाही, सोपं नाही त्यांना, घासूनच मतदान होणार.
हां.
आणि सांगता येत नाही विजयात ह्यात बी काय बी होऊ शकतं.
होय होय.
5,000 म्हणजे काय?
बाजू कुणाची वर चढ आहे? या इकडं.
त्यांना रीडिंग घेऊ द्या.
<laughs> रिडिंग वाले आहेत काय?
हां.
कसली रिडिंग आहे? अरे वा, चांगला माणूस भेटला. सगळ्या घराघरात जाऊन भेटत असाल तुम्ही. काय नाव तुमचं?
किरण सावंत.
हां, मी विचारलं की बाजू कोणाची वरचढ आहे, तुम्ही काय म्हणले?
गड्या.
पवार साहेबाचं घड्याळ का बारक्या साहेबाचं घड्याळ?
दादांचा गड्या, अजित दादांचं.
काय झालंय चेहऱ्याला?
कुत्रा आडवं गेलं तर.
बर बर. कशामुळे पुढे येतात अजितदादा?
विकास कामामुळं. विकास
हे बघा, त्यांनी विकास कामं केली नाहीत, गुत्तेदार जगवले, मलिदा गँग तयार केली.
आहे, पण सगळं सर्व सुविधा आहेत इथं तालुक्यात.
ओके,
आज कुठल्या गोष्टीला जिल्हा स्तरावर जावं लागत नाही, सगळे ऑफिस येते इथं. त्याच्यामुळं अजित दादा.
म्हणून अजितदादा. आणि लोकसभेला तुम्ही का मतदान टाकलं होतं त्यांना?
जसं पहिल्यापासून होतं तसंच.
अच्छा.
म्हणजे लोकसभेला ताई, विधानसभेला दादा.
हां. अजून काही बदल झालेला नाही. साहेबाची सभा झाली तरी काही फरक पडणार नाही.
फरक पडणार.
थांबा. हां.
फरक पडणार थोडाफार.
हां.
पण पहिलं होतं तसंच होईल.
काय म्हणले तुम्ही?
दादा दादाच आहेत. दादांसारखं म्हणजे असं काम कोणच करू शकत नाही. युगेंद्र दादा जरी आले तर दादांची जागा घेऊ शकत नाहीत ते.
म्हणून ती उचलून उचलून बाजूला.
हा, उचलून. पण ते कसं आमचे काही कारणास्तव आमच्या मतभेद झालेले आहेत थोडेसे.
ठीक आहे, आता वैयक्तिक तुमची अडचण होती. ठीक.
पण आम्ही कसं ह्या वेळेस आता आम्ही घड्याळाला मतदान म्हणजे करणार आहे.
जाहीर सांगून.
हा, घड्याळाच करणार आहे.
बरं बरं बरं.
घड्याळाला मतदान करणार आहे. मागच्या वेळेस आम्ही तुतारीला केलं होतं.
हे बघा, तुम्ही किती जरी असं चुक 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 केलं का नाही, ते मी येणार म्हणजे येणार. असं आहे. बरं आहे, नऊवारी आपली हे नवीन साडी कुठं दादा सभेला चालले का साहेबाच्या तिकडं काय बघून विचारायचंय? हा, मी गाडीतून विचारताना म्हणलं कुठं चाललात तुम्ही, काय मला सांगितलं?
नाही, आम्हाला घ्यायला गाडी येणार होती, आम्हाला वाटलं ते तुम्हीच आहेत
बरं आहे.
म्हणून आम्ही म्हणलं सभेला चाललोय.
बघ, कुणाच्या सभेला चालले?
दादांच्या सभेला.
दोन दादा आहेत आता इथं.
आम्ही अजित दादांच्या सभेला चाललो.
कशामुळे आजी दादा? साहेबाच्या सभेला जायचं की तुम्ही?
नाही, आम्ही अजित दादांच्या सभेला चाललो.
अच्छा. हा, <laughs> साड्या दिल्या?
नाही नाही, साड्यांचं असं काही नाही, पण आम्ही सगळे अजित दादांच्या सभेला चाललो.
एक मिनिट, ती दिलेली साडी दाखवा मला, कोणती आहे ती. नाही नाही, दाखवा की साडी कुठं आहे ती, घेऊन या लवकर. हां बर, आता मला हे सांगा, कसं आता ह्यांना विचारा का महिलांचे प्रश्नच वेगळे आहेत. लाडकी बहीण, तुम्ही बी लाभार्थी, किती आले पैसे?
7,500.
तुम्हालाही 7,500 आणि तुम्हालाही 7,500.
हो.
हजार.
बारामतीत तरी पैसे द्यायला नाही पाहिजे होते दादा.
का बरं? बारामती दादांची म्हणल्यावर दादांनी द्यायला पाहिजे ना.
काय कमी आहे तुम्हाला? उसाला चांगला टनेज आहे, 70-80 टन मिळतं एकरी, बागा आहे, दूध आहे.
कुठे बागा गेल्या सगळ्या, बागा काढल्या सगळ्या, बागा नाही राहिल्या आता बारामती. बारामती आणि बागा हे समीकरण संपलं आता.
होय, बर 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 बर.
हो.
नाही नाही, अरे बसून राहू दे, आपल्या सोयीसाठी त्यांना कशाला उठून उभा करत. बरं, आता तुम्ही दोघी महत्वाचे आहेत, बारामतीतल्या महिला मतदारांपैकी तुम्ही एक आहात. कोण निवडून येईल?
दादा.
पुन्हा तेच आहे, दोन दादा आहेत.
अजित दादा.
हा.
अजित दादा.
कशामुळे? ह्या म्हणल्या की आपण म्हणायचं
नाही, दादाचे.
हंगा असं. हे बघा, हे हा ही साडी अजितदादांनी दिलेली.
असू दे, काय फरक पडते? दावा आहे काय मागे इथं?
वा. <laughs>
हो का, त्यांचं दिलंय त्यांनी करतोय, आपण बी केलं पाहिजे. काय म्हणायचं, म्हणजे दाखवलं पाहिजे.
आणि तिकडनं काय आलं युगेंद्र दादाकडून?
त्यांनी म्हटली गमेली, ती दिली टोकनवर. आम्हाला टोकन बी नाही, आम्हाला गमेला बी नाही.
ही अजितदादांच्या वतीनं आली. अरे ही अजितदादाच्या वतीनं आलेली साडी आणि ती गमेला कुठं आहे?
हा, गम्याला मिळत नाही, दिलं नाही आम्हाला त्यांनी.
मग काय दिलंय?
टोकनवर, टोकनवर, टोकनच आम्हाला दिलं नाही.
कुठं आहे टोकन?
ज्याला टोकन मिळालं त्यांना.
दादानी सगळ्याला साड्या दिल्या. युगेंद्र दादा
सरसकट.
त्यांच्या नव्हते तिथं, ज्या महिलांकडे टोकन आहे त्यांनाच फक्त मिळालं आणि ज्या उशिरा गेलेल्या महिला होत्या.
सरसकट दिली ना टोकन, ज्याला मिळेल ना त्यांना गमेरी दिली, ज्याला टोकन मिळेल ना त्यांना घरी जा म्हणली. विषय करा आता तुम्ही असा. आणि आम्हाला साड्याला सरसकट द्या, दोन दोन द्या ना तर चार चार द्या.
होय, मग किती आणल्या तुम्ही साड्या?
आम्ही आपले नियमाने एक.
आणि तुम्ही?
एकच.
एकच.
तुमच्याकडे एक, ह्यांच्याकडे, तुम्ही एकाच घरातले आहेत का तुम्ही?
ही त्यांची वस्ती, आम्ही दोघे सासू नाही.
मग सगळ्या वस्तीवरच्या महिलांना साड्या मिळाल्या?
हा, मिळाल्या. मिळून का नाही मिळालं त्यांचं विचारायचं.
आणि गमेली केव्हा मिळणार आहे ते?
कमी नाही मला मिळालं काय टोकन.
मग कोणाला तरी मिळालं, तुम्हाला मिळालं का गमेल? केवढा आहे गमेल?
नाही नाही, टोकन.
अरे थांबा थांबा, ह्यांना मिळाले की गमेल? हं.
आहे मोठं.
केवढा आहे?
मोठा.
हात तर करून दाखवा.
एवढं एवढं.
मग त्यावर का युगेंद्र दादाचं नाव आहे का कुणाचं नाव आहे?
नाही, नाव नाही त्याच्यावर.
नाव नाही.
नाही.
त्यांनी काय सांगितलं, टोकन ज्याला आहे त्यांनी थांबायचं, ज्याने टोकन नाही त्यांनी घरी जायचं. म्हणजे त्यांची सभा बी ऐकायची नव्हती. आम्ही ऐकलं, निघून आलो.
आम्ही खेळ
आम्ही काय म्हणलं, खेळ बघायचा, आपलं ऐकायचं आणि निघून यायचं. ह्यांचं टोकन नको.
बरं माय, आता मला सांग, कोण निवडून येणार?
कोणी त्यांच्या नशिबान ती, आपण कसं सांगतात, आपण कसं सांगायचं सांगा तुम्ही. तुम्हाला मतं जास्त पडतात का मला जास्त पडतात, कोण सांगणार आहेत? नशिबाचा खेळ असतो कुठलं जरी झालं तरी.
तुला मनापासून कोणाला मत टाका वाटतं?
नाही, मनापासून विषय नाही, कोणाला का टाकायचं आहे नाही, पण नशिबाचा खेळ हे का. मग तुम्ही इथनं बरं काय भेटा.
आहे का गमेल इथं जवळ आहे? किती लांब आहे घर? नाही नाही, घेऊन या, घेऊन या. ह्या गमेला आणायला चालल्यात आणि
त्यांनी तसं उदाहरण दिलं ना, आम्ही आपला खेळ ऐकला, तिला म्हणलं नको आपल्याला टोकन बिटोकन गमेला नको, जाऊ बरोबर, आपलं बघायचं आणि मग जायचं घरी.
धन्य बारामतीत आहोत आपण. कॅमेरामन निकेतन माने, समीर Rahul Kulkarni, NDTV Marathi. गावाचं नाव काय? पिंपरी. पिंपळी. बरं, एक एका वाक्यात मला जरा विचार, कोण निवडून येणार?
नाही आता सांगता.
हा चला, हा कोण निवडून येणार?
अजित दादा.
ओके साहेब बोला बरं, कोण निवडून येणार?
दादा.
नाही नाही, असं नाव घेऊन सांगा कोणतं दादा?
अजित दादा.
हा ओके, बोला.
अजित दादा.
ओके.
अजित दादा.
हा माय.
अजित दादा साहेब.
हा
अजित दादा साहेब.
ही खरा मतदार आहे बारामतीतला. छबुबाई ना?
हा, 35 वर्ष सेवा केली.
छबुबाई तुला नमस्कार आहे.
35 वर्ष सेवा केली बा, स्वामी समर्थाची.
कुणी? बर, हा कोण निवडून येणार?
अजून
आम्ही योगेंद्र दादा.
हा बाई, कोण? कोणता?
दादा.
कोणता?
आता सगळे नाव घेतलं.
बरं, हा हंगामाशी. हा कोणाची?
काय सांगितलं की मग?
होय, अरे एका वाक्यात विचारलं होतं मी. हा हा ओके, या नोटवरती थांबूया आपण.
अजित दादा.
महाराष्ट्रातला प्रेक्षक अत्यंत सुज्ञ आहे आणि त्यामुळे त्याला काही वेगळं सांगणे न लागो. बारामतीतले असंख्य व्हिडिओ तुम्ही आज दिवसभरात बघणार आहात. मी प्रयत्न करणार आहे श्री अजित पवार यांची मुलाखत करण्याचा, शरद पवार यांची मुलाखत करण्याचा. 2 दिवसापूर्वी त्यांची प्रदीर्घ मुलाखत मी केलेली आहे, ती तुम्ही जरूर पहा. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, NDTV Marathi, Baramati.